संघर्ष न्यूजमध्ये दर्शकांचे स्वागत आहे. आज आपण कामोठे येथील सकल मराठा समाज तसेच M U S Maratha उद्योजक सारथी ही जी सर्व टीम आहे, ही टीम मागील मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मराठा बांधवांसाठी अन्नछत्र तसेच विविध सेवांच्या माध्यमातून कार्य करत आलेले आहे. ज्या लोकांनी या अन्नदानात सहभाग घेतला होता त्या लोकांचा आज इथे मेळावा आयोजित केलेला आहे आणि त्या मेळाव्याचं स्वरूप आपण रामदास बाप्पू यांच्याकडून जाणून घेऊयात. शिवसेना शिंदे गट जिल्हा प्रमुख रायगड.
सर्वप्रथम जय जिजाऊ, जय शिवराय. आपण पाहत असाल की आता मराठा मोर्चांच्या संदर्भात ज्यावेळेला जरांगे पाटील साहेब मुंबईला वाशी ठिकाणी जाणार होते त्यावेळेला मग आजचं औचित्य तुम्हाला सांगतोय की आजचं औचित्य फक्त तेवढ्यासाठीच आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा शिकवण घेतलेला हा मराठा समाज आहे, हा काय कुठल्या विजयोत्सव विजयोत्सव वगैरे साजरा करत नाहीये किंवा त्यांनी हुरळून गेलेला समाज पण नाहीये. परंतु त्या दिवशी अहोरात्र कष्ट करून आमच्या ह्या माता भगिनी असतील, आमचे बांधव असतील, यांनी येणाऱ्या जाणाऱ्यांच्या माझ्या आमच्या मराठा समाजाचे लोक असतील, या अनेक समाज त्यांच्याबरोबर जे मंडळी जाणारी होती त्यांची सेवा देण्याचं काम अहोरात्र त्या दिवशी केलं आहे. आणि ज्यांनी ज्यांनी सेवा दिली, आज आमचा संकल्प आहे ज्या दिव त्या दोन दिवसामध्ये ज्यांनी आपल्याला अन्नदान किंवा वाढायच्या संदर्भामध्ये का पाणी वाटप असेल तर वाटप्याचं काम करत होते त्या सर्व बांधवांना आज आम्ही इथे जेवण बनवलं आहे आणि जे वाढायला होते त्यांना आमचं हे जे वाढायला नव्हते ते त्यांना आज वाढण्याचं काम करणार आहे. याच्यासाठी आजचा संकल्प आणि या अनुषंगानं आम्ही हा जेवणाचा कार्यक्रम ठेवलेला आहे.
म्हणजे शासनाने मागण्या मान्य केल्या, मराठ्यांच्या मराठ्यांच्या मागण्या मान्य केल्यानंतर तो जो एक आनंद होता आणि त्या आनंदानंतर त्यामध्ये ही दुग्ध शर्करा म्हटलं तरी काय हरकत नाही. आपल्यासोबत नगरसेवक आहेत कामोठ्याचे, पनवेलचे नगरसेवक आहेत. साहेबांशी आपण जाणून घेऊयात आज कसं वाटतंय. आज सर्व मराठा समाज जो कार्य करत होता मागील काही दिवसांपासून तो आज एकत्रित आलेला आहे आणि इथे एक मेळावा आयोजित केलेला आहे. आपण काय सांगाल?
सर्वप्रथम आपल्या चॅनलच्या माध्यमातून सगळ्यांना जय जिजाऊ, जय शिवराय. मुळात हा जो स्नेह मेळावा ठेवलेला आहे मराठ्यांचा, तो याचसाठी की एम यू एसच्या सोबत ज्या ज्या कामोठ्यावासियांनी मनोज शिवश्री मनोज जरांगे पाटील मराठा समाजाच्या आरक्षणासाठी जी लढाई लढत आहेत, त्यावेळी ते मुंबईला जाऊन ठिय्या आंदोलन करण्याच्या आणि उपोषणाच्या बेतात असताना सरकारने मदत वाशीमध्ये त्यांची मनधरणी करून सोळा तारखेपर्यंत वेळ पुन्हा एकदा मारून नेलेली आहे. अजूनही मराठ्यांचं आमचं जे यश आहे, जे आम्हाला अपेक्षित यश आहे, ते आलेलं नाही आहे. आत्ताच बापूंनी सांगितलं की कुठलाही जल्लोष किंवा कुठलाही बाबा आम्हाला काहीतरी यश मिळालं आणि त्याचा आम्ही उत्साह साजरा करतोय, अशी कोणत्याही प्रकारची परिस्थिती इथे नाही आहे. केवळ बापूंनी सांगितल्याप्रमाणे ज्या माझ्या महिला भगिनी, जे माझे बंधू आहेत, त्यांनी तिथे अहोरात्र मेहनत करून येणाऱ्या माझ्या मराठा बांधवांना जी यथाशक्ती लागेल ती मदत केलेली आहे. त्याचं कुठून तरी उतराई होण्यासाठीचा आजचा हा कार्यक्रम आहे. मुळात सोळा तारखेच्या आधी जोपर्यंत सरकार अशा प्रकारचं स्पेशल अधिवेशन घेत नाही तोपर्यंत ज्या अधिसूचना आहेत त्याच्यावरती अंमल होणार नाही आहे. कारण या फक्त अधिसूचना आहेत, कोणत्याही प्रकारचा जी आर अजूनपर्यंत काढलेला नाही आहे. ज्या दिवशी अशा प्रकारचं स्पेशल अधिवेशन लागून आम्हाला आमच्या अधिसूचनेचा जी आरमध्ये रूपांतर होईल त्या आणि त्याच वेळी खऱ्या अर्थाने मराठा समाज हा विजयी ठरेल. जरांगे पाटील साहेबांची ही जी लढाई आहे ती कुठेतरी यशस्वी होईल आणि त्याचसाठी येत्या आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी मराठा सम-, सकल मराठा समाजाला या इथे आमंत्रित करतो की सात तारखेला आपला जो मराठा योद्धा आहे, आपल्या मराठ्यांचा जो आपण नेता मानलेला आहे, ते शिवश्री मनोज जरांगे पाटील साहेब या कामोठे भूमीत येणार आहेत. माझी सर्व मराठा समाजाच्या बांधव आणि भगिनींना विनंती असेल की आपण त्या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने हजर राहणं गरजेचं आहे, कारण मराठ्यांचा वाघ या इथे येतोय. सात तारखेला इथे आल्यानंतर दहा तारखेला पुन्हा एकदा आझाद मैदानावरतीच ते उपोषणाला बसणार आहेत. कारण सोळा तारखेला जर अधिवेशन लावायचं असेल तर किमान सात दिवस आधी सर्व आमदारांना तशा प्रकारचा अजेंडा पोहोचणं हे गरजेचं आहे. याच माध्यमातून पुन्हा एकदा सरकारला कुठेतरी जाग यावी म्हणून मनोज जरांगे पाटील साहेब हे येत्या दहा तारखेला पुन्हा एकदा उपोषणाला बसणार आहेत. त्यामुळे मनोज जरांगे पाटील कामोठ्यात येतील. कामोठेवासियांसाठी फार मोठी अभिमानाची गोष्ट आहे की कामोठ्यामध्ये ते येऊन जवळजवळ एक दीड तास दोन तास या इथे घालवणार आहेत. त्यामुळे कामोठेवासियांची जबाबदारी वाढली आहे की जास्तीत जास्त संख्येने आपण तिथे सगळ्यांनी हजर राहून मनोज शिवश्री मनोज जरांगे पाटील साहेबांचं एक मोठ्या दिमाखात आणि जंगी स्वागत करायचं आहे.
कामोठेच्या प्रवेशद्वारावरती जो सकल मराठा समाज एकवीस वीस जानेवारीला जी पदयात्रा काढली होती त्या पदयात्रेमध्ये सहभागी झाला होता. त्यांना अन्नदानाचं काम, पाणी वाटपाचं काम, तसेच वैद्यकीय सेवा असेल, इतर मदत असेल, ती मदत या सकल मराठा समाज तसेच एम यू एस आणि जे राजकीय कार्यकर्ते असतील, नेते असतील, तसेच सामाजिक कार्यकर्ते,
जे राजकीय बाजूला ठेवून आम्ही तिथे आलोय.
हां म्हणजे हे सर्व जे मंडळी आहेत हे राजकीय वगैरे हा कोणताही लवलेश न बाळगता फक्त एक मराठा म्हणून या सर्व कार्यात सहभागी झालेले होते आणि हे कार्य अजूनही पुढे वाढत राहणार आहे. धन्यवाद. सकल मराठा समाज तसेच मराठा उद्योजक सारथी यांच्या संयुक्त विद्यमाने आज स्नेहभोजनाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. कामोठ्यामध्ये हा जो कार्यक्रम आहे या कार्यक्रमामध्ये महिला पुरुष ह्या मराठा समाजातील आज एकत्रित येऊन स्नेहभोजनाचा आनंद घेताना आपल्याला पाहायला मिळत आहे. आपल्यासोबत मराठा महिला आहेत, यांच्याशी आपण चर्चा करूयात. मॅडम, आता जो आरक्षणाची मागणी होती मागे, बरेच दिवसापासून आपण अहोरात्र याच्यात मेहनत घेतात. आपला जो मराठी बांधव आहे गावाकडून आझाद मैदानकडे निघालेला होता, या आझाद मैदानकडे निघालेला असताना आपण त्यांना पाणी, अन्नछत्र असं उपस्थित करून इथे कामोठ्याचं जे प्रवेशद्वार आहे, नवी मुंबईचं प्रवेशद्वार आहे, या ठिकाणी आपण ही सेवा केलेली. आज तुम्ही एकत्रित सर्व येऊन जे सेवेकरी होते किंवा जे अन्नदाते होते हे सर्वजण एकत्रित येऊन आज स्नेह भोजनाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. काय वाटतं, कसं काय आहे आजचा कार्यक्रम?
नमस्कार, अ, मी जय मी सौ त्रिवेणी संतोष जगताप.
नाव काय आपलं?
अ, मी एम एस मधून अ, पनवेल कार्य महिला कार्याध्यक्ष म्हणून काम करते. अ, आज हा स्नेहभोजनाचा कार्यक्रम आम्ही जो राबवला आहे म सकल मराठा समाज पनवेल नवी मुंबईतर्फे आणि एम एस प्रतिष्ठानातर्फे आम्ही जे अम, अ, स्न स्न स्नेहभोजनाचा कार्यक्रम जो राबवला आहे त्यात आमचा छोटासा वाटा आहे, पण हे जे इथं जमलेत, जे अ, भोजन करायला जे सर्व बांधव जमले आहेत त्यांचा महत्वाचा खारी महत्वाचा वाटा त्यांचा आहे, कारण त्यांनी मदत केली नसती तर आम्ही हे कार्य पुढे नेऊच शकलो नसतो. आणि म्हणजे आमचं कार्य तिथं अपुरं होतं, कारण आम आमची टीम आहे ती म्हणजे क- कमी आहेत, म्हणजे एवढी नाही, पण आ- आपला समाज आहे, सर्व एकत्र येऊन जेव्हा काम केलं तेव्हा आम्ही म्हणजे मोठ्या जमावाने ते काम चांगले आणि यशस्वी करू शकतो.
अ, जरांगे पाटील साहेब हे कुठेतरी पुन्हा आपल्या सर्व मराठी बांधवांना एकजूट करताना दिसत आहेत या माध्यमातून, आणि एक मराठ्यांची मोळी बांधली जाते, एक मराठा करोडो मराठा असा जो नारा दिला जात आहे आज तो दिसत आहे इथे. काय वाटतंय?
अ, नमस्कार, माझं नाव अर्चना शरद देवकर. मी कळंबोलीची का एम एस प्रतिष्ठानची कार्यकारी अध्यक्ष आहे. आणि अ, मनोज दादाला खूप खूप thank you, कारण अ, एवढ्या वर्षाची जी अ, म्हणजे एक आरक्षणानिमित्त जे हे मराठा समाज एकत्र आला आहे ते आज ह्या समोर लोक स्वाद घेताना दिसत आहेत.
हॅलो, गेटवरची गर्दी कमी करावी. आपल्या बांधवांना विनंती आहे की आपण गेटवरची गर्दी कमी करा.
ते म्हणजे की अन्नछत्र त्यांच्यासाठी दिलेलं आहे, ते अ, सेवा सेवा त्यांची आम्हाला करायची होती म्हणून सेवेसाठी आम्ही स्टॉल लावला होता.
सगळ्यांना या ठिकाणी जेवणाचा उपभोग घेता आला पाहिजे.
आणि त्या स्टॉलला खूप कळंबोला कामोठा मधील सर्व अ, नागरिकांनी खूप मदत केली आणि मेहनत पण खूप घेतली.
सर्व बांधवांना एक नम्रतेची विनंती आहे की आपल्या गेटवरती ज्यावेळेस आपण नाव नोंदणी करतोय त्या ठिकाणी आपल्याला फक्त पन्नास रुपयामध्ये टेस्टचा आमचा मिळतोय
आणि हे जो अन्न सेवेचं दान करायचा आम्ही अ, अ, विचार होता तो यशस्वीरित्या पार पडला. आणि त्याच्याच त्याच्याच निमित्तानं आज जे अ, बा- बांधव जे कार्य करत होते किंवा सेवा दिली होती त्यांनी, ज्यांनी अन्नदान केलं त्या सेवेचा आज आम्ही आज स्वाद घेतोय.
आणि आपण जे काही शंभर, दीडशे, दोनशे त्यामध्ये दुकान असतील, शॉप असतील, त्यामध्ये आपल्याला गेल्यानंतर पाच टक्के, दहा टक्के, वीस टक्के डिस्काउंट मिळणार आहे.
आणि हे आम्हाला खूप म्हणजे आनंद एवढा की त्यासाठी खूप मनोज दादाला thank you.
तरी याचा लाभ सर्व बांधवांनी घ्यावा असं आपल्या सकल मराठा समाजातर्फे सांगण्यात येत आहे.
आणि असंच आम्ही एकत्र एकजुटीनं राहणार आहे, त्यासाठी समाज आम्ही अ, एकत्र येऊन काम करणार आहे. आणि आमच्या एम एस प्रतिष्ठानचा पण आम्ही उद्योजक, यशस्वी उद्योजक या भविष्यामध्ये बनणार आहे.
ज्या ठिकाणी आपण नोंद करतोय तिथंच आपल्याला फक्त पन्नास रुपयामध्ये हे पाहायला मिळतंय.
Thank you so much.
सत्तावीस जानेवारीला आपल्याला मागण्या मान्य झाल्या मराठ्यांच्या, त्या मागण्या मान्य झाल्यानंतर तो आनंदाचा दिवस आणि आज जो आनंदाचा जो स्नेह भोजनाचा कार्यक्रम करत आहात, कसं वाटतंय मॅडम? काय नाव आपलं?
माझं नाव नीलम जाधव. त्या दिवशी पण सरळ चार दिवस आमच्या एम यू एस तर्फे स्टॉल लावण्यात आलेला होता आणि अ, जो माणूस येईल त्याला अन्न, म्हणजे तो माणूस भुकेला होता, त्याला पूर्ण जेवण जातानी पण आणि येतानी पण पूर्ण आम्ही हे केलं होतं.
अन्नदान हे श्रेष्ठदान आहे. कुणीही आपल्याला पाहिजे तेवढंच घ्या, लहान मुलांनी घेताना तुम्ही घ्या, कारण आपण जे अन्नदान केलेलं आहे पंचवीस तारखेला खरंच एक नावाजोगं अन्नदान होतं, त्याचाच उपभोग आपण आज घेता आहात.
आणि आज सुद्धा ज्या लोकांनी त्या दिवशी मदत केलेली आहे त्या लोकांसाठी स्नेहभोजनाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. तर आज सुद्धा मराठा बांधव प्रतिसाद खूप चांगला आहे.
या मराठा बांधवांनी पंचवीस तारखेला अमाप असं अन्नदान केलेलं आहे आणि त्याचाच एक खारीचा वाटा म्हणून
खूप सगळे एकत्र मिळून एकजुटीनं आज सुद्धा एकत्र आलेले आहेत आणि स्नेहभोजनाचा कार्यक्रमाचा लाभ पण घेत आहेत सगळे.
अ, मॅडम काय नाव आपलं?
आपल्याला या ठिकाणी
पल्लवी पोळ.
अ, आज जो मराठा पुन्हा एकत्र होतोय आणि याची संख्या वाढत आहे, आज जर पाहिलं तर सकल मराठा तसेच एम यू एस ग्रुपमध्ये अनेक मराठा एकत्रित येताना दिसत आहेत, आणखी त्यांची संख्या वाढताना दिसते, कसं पाहता?
अन्नदान भोजन कक्ष या ठिकाणी उभारण्यात आलेला आहे. तर सर्वांनी या ठिकाणी जेवणाचा आस्वाद घ्यायचा आहे. आपल्याला पाहिजे तेवढं मिळेल, फक्त अन्न हे वेस्ट जाणार नाही याची सर्वांनी खबरदारी घ्यावी.
खूप आनंद होतोय की आज सगळे मराठे जरांगे दादा पाटील त्यांच्यामुळे एकत्र येत आहेत, त्याच्यामुळे खूप मोठा आनंद होतोय. कशाच्या का निमित्ताने होईना पण मराठा एकत्र यायला लागला आणि त्याचं फळ आपल्याला आरक्षणाच्या माध्यमातून मिळालेलं आहे.
ओके, धन्यवाद आणि सर्वांना शुभेच्छा. असाच हा मराठा समाज एकत्रित नवी मुंबई सारख्या शहरामध्ये वाढत राहो.
आणि आपण जेवायला बसताना रांगेमध्ये बसा, कारण पुन्हा येणारा मध्येच बसतो आणि पुन्हा येणाऱ्याला जागा मिळत नाहीये.
अ, MAHASANGHARSH न्यूजचे अ, खूप खूप thank you, कारण आमचा जो हा जा अन्नसेवेचं जे इथं एम एस प्रतिष्ठान करून जे स- आमचं स- म- म्हणजे सर्वांसाठी जे स्नेहभोजन आहे आणि ते स्वाद तुम्ही आम तुमच्या न्यूज मार्फत दाखवताय, तर खूप खूप thank you तुमचं.
थोडंसं काउंटर थांबवले तरी चालतील, कारण आपल्याला उभा राहून या ठिकाणी अन्न जेवणाचा आस्वाद घ्यावा लागेल.
MAHASANGHARSH न्यूजचे खूप खूप आभारी आहे.
अ, धन्यवाद.
व आपला एक दुसऱ्याचा परिचय करून घ्यावा. आपला उद्देशच हा आहे, तर ना त्यासाठी आपण आता नावं ठेवले, परिचय मेळावा व सहस्नेह भोजन. परिचय एकमेकांचा करून घ्या. आपल्या ओळखीच्या माणसांशी न बोलता इतर व्यक्तींशी बोला.